Marathi Kopra YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, पुढील 20 ते 22 दिवसांत तुमच्या खात्यात थेट 4000 जमा होणार आहेत. जर तुम्ही eKYC केली नसेल तर हे पैसे अडकू शकतात. पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजची बातमी आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच 4000 जमा होणार आहे. हे पैसे कुठून येणार आहेत? केंद्र सरकार PM किसान सन्मान निधी योजना 22वा हप्ता देखील 2000 देण्यात येणार आहे. राज्य सरकार नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हे देखील 2000 देण्यात येणार आहे. म्हणजेच एकूण 4000 थेट DBT द्वारे खात्यात जमा देखील होणार आहे. लाभार्थी किती असणार? सुमारे 94 लाख शेतकरी या योजनेचा लाभ घेणार आहे. वर्षभरात एकूण किती फायदा होणार? 12,000 दरवर्षी, 6,000 PM किसान आणि 6,000 नमो शेतकरी योजनेचे पण येणार आहे. महत्त्वाची अट आणि खूप गरजेची माहिती आहे. जर तुम्हाला हे पैसे हवे असतील तर eKYC पूर्ण असणे गरजेचं आहे. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे गरजेचं आहे. ही कामे पूर्ण नसतील तर पैसे थांबू शकतात. पैसे कधी जमा होतील? पुढील 20 ते 22 दिवसात शेतकऱ्याच्या खात्यात पैसे देखील जमा होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती अनेक गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.